उद्या ज्येष्ठा गौरी आवाहन लागु, शेतकर्‍यांसाठी 13 धडाकेबाज निर्णय, गोड बातमी, थेट लाभ सुरू. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चला पाहूया पहिली अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना प्रति महिना 1500 रुपये दिले जातात. आतापर्यंत 1 कोटी 59 लाख महिलांना लाभ देण्यात आला असून 4787 कोटी रुपयाचे या ठिकाणी वाटप करण्यात आलेले आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. सोयाबीनला किमान 4892 रुपये प्रति क्विंटल हमी भाव देण्याची घोषणा केंद्र सरकारने केली असून कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या पाठपुराव्याला यश आले आहे. महाराष्ट्रात 90 दिवसासाठी हमी भावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. 14 गोबर धन प्रकल्प, 62 प्लास्टिक कचरा व्यवस्थापन प्रकल्प, 15 महिला गाळ व्यवस्थापन प्रकल्प तसेच 28,692 वैयक्तिक शौचालय आणि 1044 सार्वजनिक शौचालय बांधले आहेत. यामध्ये स्वच्छ भारत अभियान म्हणजे ग्रामीण, 15वा वित्त आयोग, मनरेगा व इतर योजना यांच्या कृतीसंगमाने निधी उपलब्ध करून देण्यात येत असल्याची माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. आता आपण 4 नंबरचे अपडेट पाहूया. तर स्वच्छ भारत अभियान म्हणजे ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत सन 2024 आणि 25 या वर्षात आतापर्यंत 14,241 गावांचे घनकचरा व्यवस्थापन, 11,504 गावांचे सांडपाणी व्यवस्थापन आणि 19,248 गावाचे हागणदारी मुक्त झाले असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढचे अपडेट पाहूया. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत राज्यातील 52,16,000 महिला लाभार्थ्यांना लाभ दिला जात आहे. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील महिलांना धूरमुक्त वातावरण जगता यावे व त्यांचे आरोग्य सुधारावे तसेच इंधनासाठी होणारी वृक्षतोड थांबवून पर्यावरण संरक्षणासाठी ही योजना राबवण्यात येत असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढची अपडेट पाहूया. नैसर्गिक सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख जैव शेती मिशनला सन 2022-23 ते सन 2027-28 या कालावधीकरता मुदतवाढ देऊन डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन या नावाने संबोधण्यास तसेच सदर योजनेची व्याप्ती दुसऱ्या टप्प्यात राज्यभर वाढवण्यास शासनानं मान्यता दिलेली आहे. आता पुढचे अपडेट पाहूया.
ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत याच कालावधीत परंपरागत कृषी विकास योजना, राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान व मोठ्या क्षेत्राचे प्रमाणीकरण या योजना समांतररित्या राबवण्यात येतील. त्यासाठी राज्य व केंद्र पुरस्कृत योजनेत रुपये 1921 कोटीच्या आर्थिक तरतुदीस या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. आता ही अपडेट पाहूया. तर सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधीनस्थ असलेल्या सर्व रुग्णालयामध्ये रुग्णांना देण्यात येणाऱ्या सर्व प्रकारच्या वैद्यकीय सेवा निशुल्क उपलब्ध करून देण्यात येत आहे. या निर्णयाची अंमलबजावणी 15 ऑगस्ट 2023 पासून सुरू करण्यात येत आहे आणि त्याचा लाभसुद्धा या ठिकाणी मिळत असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता ही अपडेट पाहूया. ही अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजनेद्वारे सर्वसाधारण वर्गवारी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना लाभ दिला जातो. यामध्ये सद्यस्थितीत महाऊर्जा आणि महावितरणकडून राज्यात एकूण 1,43,332 आस्थापित सौर कृषीपंप असून या योजनेवर कमीत कमी 1989 ते 6594 कोटी रुपये खर्च झाले आहेत. आता ही अपडेट पाहूया. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत गुणवत्तापूर्ण लागवड साहित्य निर्माण करणे किंवा आदर्श रोपवाटिका स्थापन करण्यासाठी अनुदान देण्यात येते. अधिक माहितीसाठी आपण कृषी विभागाच्या टोल फ्री दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा, तसेच नजदीकच्या कृषी कार्यालय विभागाशी संपर्क साधावा असं या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर जलसंपदा विभागामार्फत जुलै 2022 पासून राज्यातील 136 प्रस्तावांना प्रशासकीय मान्यता आणि सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. एकूण 1.965 लक्ष कोटी रुपयाच्या मान्यता देण्यात आल्या असून सुमारे 21.04 लक्ष हेक्टर इतकं सिंचन क्षमता निर्माण होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण पुढची अपडेट पाहूया. ही अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमांतर्गत कमीत कमी 8वी पास आणि वयोमर्यादा 18 ते 45 वर्ष असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना मंजूर कर्ज रकमेच्या 15 ते 35% अनुदानाचा लाभ देण्यात येतो. आजपर्यंत 20,075 लाभार्थ्यांना 58,714 कोटी रुपयाचे अनुदान या ठिकाणी दिलं असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता पुढची अपडेट पाहूया.
तर शासनाच्या विविध योजनांची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत असून इच्छुक उमेदवारांनी 13 सप्टेंबरपर्यंत mahayojanadoot.org या संकेतस्थळावर नोंदणी करावं असं या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी आणि महिला नागरिकांसाठी या ठिकाणी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.